नाही नाही तर तोंडात माशी जाईल तुमच्या. हा, सांगून ठेवतो. नमस्कार मॅडम, मी पैलवान हिम्मतराव देशमुख. हा. माझा ना जरा बायकांबद्दल मी जरा थोडा हळवा आहे. काय आवडलं नाही का? अं, बायकांबद्दल जरा हळवा आहे. ए बायकांचं दुःख ना मला बघवत नाही हो, म्हणून मी काय केलं, हे अं, हे असं लेडीज टेलरचं दुकान उघडून टाकलं. हा गोठा घाट घातला, बायकांचं दुःख नाही बघवत. तर आ- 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 ते हे घे, तुम्ही काय बघत बसता नुसतं. हे, हा. हे फोटो काढ. टाळ्या. हा. ए, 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 घे, घे ना. हा. तुम्हाला विनंती करतो, या आमच्या दुकानाचं उद्घाटन तुम्ही करावं. हा, घ्या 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 घ्या.
गणपती बाप्पा.
मोरया. वा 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 वा. बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर कशी लाली पसरली, कोणामुळे माहितीये का? हा, एक नंबर सई मॅडम. हा, Saie Tamhankar. हे बघा एवढं मोठं होर्डिंग लावलंय आम्ही, तिकडं स्टेज उभं केलंय, तुम्ही येणार म्हटल्यावर. चला चला आता आपण तिकडे जाऊ काय, चला. हा चला.
अरे ऐका यार, थोडे मागे या ना मीडिया.
मी बरोबर आता कुठून घ्यायचं काय? त्या बायकांच्या दुःखावरचा उपाय म्हणून आम्ही एवढं मोठं दुकान काढलं. आता बायांना जम्पर शिवायला लांब जायची गरजच नाही. हा, आणि आता माझा मुलगा यायचं काय कौतुक करू मी? अहो हात बी लावत नाही बायकांना, लगेच माप घेत होतो. असं जगात कुठेतरी तुम्हाला उदाहरण दिसेल का? हा, आहे की नाही? माझा खरा वारसदार आहे हो. हा, आता तू बोल काहीतरी. हा, बोल बोल,
खरं तर धन्यवाद बरं का, तुम्ही सगळे इथं जमलाय. मला लय भारी वाटतंय माझ्या दुकानाच्या ओपनिंगला आज एका शब्दाला एका शब्दाला लगेच किंमत देऊन सई मॅडम तुम्ही इथं आला, लय भारी वाटतंय मला. नाहीतर आम्ही काय तुम्हाला टीव्हीवरच बघायचो, आज प्रत्यक्षात बघतो, भारी वाटतंय. अं, तुमचं लक आहे आमच्या बरोबर, आमचं दुकान पण आता जोरात चालेल असंच. खरं तर तुमच्याबद्दल सांगतो.
थोडी माहिती माझ्याबद्दल बी दे ना.
आमचा आप्पा, खरं तर मी आप्पाने मला लहानपणी हाणलं होतं म्हणून मी घरातनं पळून गेलो होतो लांब.
ये कशाला आता
आणि घरापासून लांब गेल्यामुळे मला घरची माया कळली, प्रेम कळलं. आता परत आलो, आप्पाने मला जवळ केलं. आप्पा, तुमचा आशीर्वाद असाच कायम ठेवा बरं.
नेहमीच आहे रे.
आजी, तुझा बी आशीर्वाद राहू दे.
मुडद्या, तुला काय माझा आभार मानायला जीभ झडती वय रे तुझी.
तुझा बी आभार आहे. तू आहे म्हणून मी आहे, नाही तर माझं काय आहे सांग बरं. अं, सई मॅडम, खरंच thank you बरं का तुम्ही इथं आलाय. आणि आता आजपासून आमचं दुकान ओपन झालंय, त्यामुळे बायकांनो तुमचे कपडे बिपडे जे काय असतील तुम्ही शिवायला आणा बिंदास, या माप घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला आहे इथं. हा
आता एवढी मोठी नटी याच्याकडे जम्पर शिवणार म्हणल्यानंतर बाकीच्या नट्या बी येणारच की. हा, आणि मग आमच्या गावातल्या लोकांची नुसती चंगळ आहे की नाही? आणि माझी बी. <laughs>
सई मॅडम, तुम्हीच बोला जरा काहीतरी.
नमस्कार. अ, मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय, कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे. मी महाराष्ट्रभर फिरली आहे, देशात फिरली आहे, देशाच्या बाहेर फिरली आहे, पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय. आणि मला असं वाटतं की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही देव माणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामा नये. तुम्ही मुंबईला चला, तिकडे एक शाखा उघडा, कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुझी तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे. अं, कारण अं, असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही. तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबईत.
आयो मुंबईला.
हो, मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेल. आणि मी ही ही गॅरंटी देते की सिरियलमध्ये, वेब सिरीजमध्ये, सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील, तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेल सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील.
आप्पा हे केलं पाहिजे.
अरे टाळ्या वाजवा, टाळ्या, अरे टाळ्या वाजवा.
माझी ही आयडिया खूप चांगली आहे, तर याच्यावरती नक्की विचार करा. आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतंय आणि तुमचा पाहुणचार बघून मी थक्क झाली आहे. आणि मी आजींची फॅन आहे. आजी आजींची स्टाईल एकदम युनिक आहे तुमच्या ब्लाउजेस सारखी. आणि मला उत्सुकता आहे आज जाऊन बघायची की नक्की काय काय आहे, काय काय पॅटर्न्स आहेत. आणि आजचा ब्लाऊज पण यांनीच शिवलं बरं का.
अं, जायचं का तिकडे मग तुम्हाला दाखवतो दुकान.
चला की.
चला चला आप्पा
मोबाईल खाली घे. मोबाईल खाली घे. अरे मोबाईल खाली घे.
बसा. हे बघा, हे आपलं दुकान आहे. तुम्हाला पाहिजे असा ब्लाऊज, ड्रेस, जी काय पाहिजे तुम्ही सांगा, शिवून देणार.
ठीक आहे, सांगते. भारी आहे पण
Thank you.
तुम्ही सगळे उभे, मी बसलेली, बरोबर नाही दिसत.
नाही नाही मॅडम, असं कसं, तुम्ही मॅडम आहात, बसा बसा.
मस्त, कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the best.
या या बा.
इकडे काय आहे?
नाही, तिकडे काय नाही, तिकडे काय नाही, तिकडे जाऊ नका तुम्ही, तिकडे काय नाही.
का? बघू दे की काय आहे.
नाही, काय नाही, ते आपलं सामान विमान ठेवलेलं आहे.
स्टोरूम मध्ये काय काय छान छान गोष्टी असतात.
हा, ते आहे तसंच ठेवलंय, राहू दे.
मस्त आहे. अभिनंदन.
कोणाला मस्ती आले?
जाऊ आतमध्ये.
तुला जायचंय? ठीक आहे, कोणीच आतमध्ये जाऊ नका प्लीज.
काय होईल गेलं तर?
कशाला फक्त ती.